छत्रपती संभाजी महाराजांना जयंतीनिमित्त मानाचा मुजरा. आपणास माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या 9व्या वर्षापासून जीवनाच्या शेवटपर्यंत आपले संपूर्ण आयुष्य हे स्वराज्याच्या रक्षणासाठी व रयतेच्या कल्याणासाठी वाहून नेले आहे. त्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल, यांचे उपकार हे आपण सर्व भारतीय आपल्या आयुष्यात कधीच फेडू शकत नाही. त्यामुळेच आपल्याला छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याप्रमाणेच आपल्याला सुद्धा समाजाचे काहीतरी देणे आहे, हा उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण वेगवेगळे कार्यक्रम ठेवतो. आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण समाजाचे काहीतरी देणे आहे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून समाजहिताचे काही कार्य करत आहोत. जेणेकरून आज सकाळी आपण छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त वृक्ष लागवड करणार आहोत. सकाळी 7 ते 8 आपण वृक्ष लागवड करणार आहोत. त्याचबरोबर दुपारी 11 ते 2 यावेळेस आपण रक्तदान कॅम्प ठेवलेला आहे वागळे इस्टेट येथे टिसा ब्लड बँकमध्ये. त्याचनंतर आपण दुपारी गोशाळेत आर्थिक मदत करणार आहोत. त्याचनंतर यावर्षी आपण अनाथ आश्रम येथे थोडीफार वस्तू आपण तिथे देणार आहोत. प्रत्येक वर्षी आपल्याला जसं सुचेल तसं, कधी जशी गरज असेल तशी, कधी अनाथ आश्रम, कधी वृद्धाश्रम किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला आपल्याला होईल तेवढं काहीतरी आपण सहकार्य करण्याची मदत करतो. ते संध्याकाळी आपण 4 ते 5 ह्या वेळेत करणार आहोत. त्याचबरोबर रात्री मोठ्या थाटामाटामध्ये आणि उत्साहामध्ये आपल्या राहत्या घरी आपण छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करणार आहोत रात्री 7 ते 9 या कालामध्ये. त्यामुळे माझी आपणा सर्व छत्रपतींच्या मावळ्यांना माझी एक विनंती असेल की आपण छत्रपतींची किंवा कोणत्याही महापुरुषांची जयंती नुसता डीजे लावून किंवा गाजावाजा करून नाचून न करता छत्रपतींच्या विचाराचे पायी आपण होऊया आणि छत्रपतींच्या विचारानुसार चालण्याचा प्रयत्न करूया आणि थोडेफार का होईना समाज कार्य आपण करण्याचा प्रयत्न करूया. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज महापराक्रमी, महातेजस्वी, रणधुरंधर, बुद्धिवंत, नीतिवंत, चारित्र संपन्न, संस्कृत पंडित, ज्ञान पंडित, स्वराज्य रक्षक, स्वराज्य विस्तारक, मुघल संहारक, धर्मवीर, मृत्युंजय, अजिंक्य योद्धा, छावा सर्जा, शिवपुत्र श्रीमंत श्री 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 छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा राजमाता जिजाऊ यांचा राजमाता जिजाऊ यांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.